तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
प्रत्येकाला आपला वाटणारा आज आपल्यात नाही, ही एक शोकांतिका आहे. शेवटी माणसं येतात त्या अर्थी जाणार आहेत, त्याच्यात काही दुमत नाही. परंतु एखादी व्यक्ती पूर्ण आपलं आयुष्य पूर्ण करते, वयामानानं एखाद्या वेळेस त्याचं दुःखद निधन होते, अशा वेळी माणूस ती भावना तयार करून ठेवतो की आता हे एक दिवस जाणार, पण हे अनावधानानं जाणार हे दादाचं परिवाराचंच नुकसान नाही, तर महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये जेवढ्या लोक सर्व पक्षी लोकांचं नुकसान झालं याच्यामध्ये म्हणायला काहीच हरकत नाही. शेवटी परखड व्यक्तिमत्व, संत तुकाराम महाराज म्हणल्यावर बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, या उक्तीप्रमाणे दादांनी जी एखादी भूमिका घ्यायची ती पाठीमागून वेगळी आणि समोरून वेगळी अशी नाही. एकदा घेतली घेतली, हे करणार करणार, कुठली फाईल पुढे गेली आट्यापिट्या कपाळाला न येता डायरेक्ट करून मोकळे होणारा असं व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही. आणि वेळेच्या बाबतीत म्हणलं तर मनोहर जोशी नंतर वेळेचं बंधन कोण पाळीत असेल तर ते दादा होते. त्यांच्या त्या टायमिंगमध्ये कधीही चुकलं नाही. असाच मला अनुभव परवा अठ्ठावीसला ही घटना घडली आणि पंचवीस तारखेला मला त्यांचा फोन आला होता. मी त्यावेळेस गंगाखेड तालुक्यात होतो की महानगरपालिकेच्या विषयावरून त्यांचं माझ्याशी पाच मिनिटं बोलणं झालं. तर ही असं, आणि दुसऱ्या दिवशी अठ्ठावीसला सकाळी आम्ही उठतो तर बघतो तर टी व्हीवर ब्रेकिंग न्यूज, म्हणजे एका एवढ्याशा वयात आणखीन बरंच काही त्यांच्याकडून आपल्याला मिळवायचं होतं राज्याला. महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळात दबंगगिरी करणारा, पूर्ण महाराष्ट्राच्या प्रशासनावर स्वतःची एक कमांड असणारा, आता मंत्रिमंडळात प्रशासनावर कमांड करणारा कोणी नाही त्यांच्यासारखा, आणि पुन्हा होणे बी नाही, अशा व्यक्तिमत्वाला आपण मुकलो. निश्चित कार्यकर्त्याला बळ कसं द्यावं, कार्यकर्ता मोठा कसा करावा, ते भांबळे साहेबांच्या रूपानं आपण सगळ्यांनी बघितलं. बोर्डीकरांच्या विरोधात एका आंदोलनातून थोडी ठिणगी पडली आणि त्याला जिरवायसाठी भांबळे साहेबाला एवढी ताकद दिली की भांबळे साहेब त्या ठिकाणी आमदार झाले. ही नेत्याची कलबत्ता हे कोणालाही नाही जमत आणि कोणी नाही करू शकत. तुका म्हणे येते पाहिजे जातीचे येड्या कबाळ्याचे काम नव्हे, असं एक धाडसी व्यक्तिमत्व आज आपल्यात नाही आहे. मी या ठिकाणी त्यांच्या कार्याचा जितका उल्लेख करू तेवढा कमीच असेल, परंतु हे दुःख त्यांच्या परिवाराला पेलण्याची, त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, महाराष्ट्रातल्या त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेला हे दुःख पेलण्याची ईश्वर शक्ती देवो आणि त्यांच्या आत्म्याला चिर शांती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भावपूर्ण या ठिकाणी माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.